केलं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे दिलेलं समीकरण आता आपल्याला सोडवायचं आहे. सोडवायचं आहे म्हणजे काय करायचं आहे? एक्स आणि वायच्या किमती काढायच्या आहेत. तर समीकरणाकडे जर तुम्ही बघितलं तर एकदम सोपं समीकरण आहे, पण आपल्याला वाटतं जरा थोडंसं अवघड, पण एकदम सोपं समीकरण आहे. सोडवायचं कसं ते आपण बघूया. पहिल्यांदा काय आहे, दिलेलं समीकरण आपण जसं आहे तसं लिहून घ्यायचं. काय आहे? 1/3 एक्स अधिक वाय बरोबर 10/3 हे आपलं समीकरण आहे. तर या समीकरणाला आपण काय करणार आहे? सामान्य रूप देणार आहे. सामान्य रूप म्हणजे काय, जसं आपण रेग्युलर करतो, एक्स अधिक वाय बरोबर 3 4 वगैरे जे असेल ते, म्हणजे याला छेद काय नाही आहे, अशा रूपामध्ये याला कन्वर्ट करायचं आहे. तर कसं कन्वर्ट करायचं? तर बघा, याचा छेद 3 आहे, याचा पण छेद 3 आहे, म्हणजेच काय, छेद 3 असेल ना तर आपल्याला तो घालवायचा आहे छेद. तर हे घालवायचं असेल तर काय करायचं, पूर्ण समीकरणाला त्या संख्येनं गुणायचं. म्हणजे काय, तर याला 3 न गुणायचं पूर्ण समीकरणाला. ठीक आहे, <clears throat> बघा आता, तर 3 गुणिले 1/3 एक्स गुणला आपण 3 न, अधिक 3 गुणिले वाय बरोबर इथं काय तुमचं 3 गुणिले 10/3. ठीक आहे, आपण एक असं गुणलेलं आहे. आता बघा, 3 गुणिले 3 आहे म्हणजे 3ला 3 गेले. ठीक आहे, तर अजून इथं काय आहे तुमचं, ह्या 3ला हे 3 कॅन्सल झालं, म्हणजे काय होतं, इथं उरलं काय, तर एक्स उरलेला आहे, इथं 3चा गुणाकार उरलेला आहे आणि इथं 10 उरलं. म्हणजेच काय, तर एक्स अधिक वाय, एक्स अधिक 3 वाय, 3 आहे तर 3 वाय बरोबर किती उरले 10. याला समीकरण 1 द्यायचं आता. ठीक आहे, त्याच्यानंतर आता दुसरं समीकरण आहे ते लिहा आपण. दुसरं समीकरण काय आहे, 2x अधिक 1/4 वाय बरोबर 11/4. आता मला तुम्ही सांगा की याला कितीनं भागलं पाहिजे किंवा कितीनं गुणलं पाहिजे. तर बघा, याचा छेद 4 आहे, याचा पण छेद 4 आहे, म्हणजे काय हे छेद आपल्याला घालवायचं, म्हणजे काय करायचं, 4 न गुणायचं, पूर्ण समीकरणाच्या दोन्ही बाजूला 4 न गुणायचं. बघा, 4 न जर गुणलं तर काय होतं, 4 गुणिले 2x अधिक 4 गुणिले 1 छेद 4 वाय बरोबर 4 गुणिले 11 छेद 4. ठीक आहे, 4 न गुणले. आता इथे घेतलं तर 4 दोन्ही 8, म्हणजेच काय 8x अधिक इकडं काय, ह्या 4ला हे 4 कॅन्सल झालं, म्हणजेच काय वाय बरोबर इथं काय बघा, हे 4ला हे 4 कॅन्सल झालं म्हणजे 11. म्हणजे हे आलं आपलं समीकरणाच्या सामान्य रूपात. याला इक्वेशन नंबर 2 द्या, समीकरण नंबर 2 द्या. म्हणजे समीकरण 1 आलं, समीकरण 2 आलं, एकदम साध्या फॉर्ममध्ये. आणि अशी एक्झाम्पल आपण खूप सोडवले. ठीक आहे, तर आपण ह्या रेग्युलर पद्धतीनं परत हे एक्झाम्पल सोडवायचे. बघा काय सांगायचं परत आपण काय करतो मग, समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची काय करतो, बेरीज करतो. मग करा मग बेरीज. या समीकरण 1 प्लस समीकरण 1 प्लस समीकरण 2, समीकरण 2, समीकरण 1 आणि 2ची बेरीज करा. करा मग बेरीज. समीकरण 1 आहे तुमचं x अधिक 3y बरोबर 10, दुसरं काय आहे तुमचं 8x अधिक y बरोबर 11. ठीक आहे, आता बघा इथं जर बघितलं तर कुणाचा सहगुणक कुणाचा कोएफिशियंट सारखा नाहीये, ना एक्सचा सारखा आहे ना वायचा सारखा आहे. ठीक आहे, चिन्ह जर बघितलं तर कुणाची पण विरुद्ध चिन्ह नाहीत, दोघांची पण सारखीच आहेत. मग आता ह्याला आपण काय करायचं बघा, एकतर एक्सचे सहगुणक सारखे करायचे किंवा वायचे सहगुणक सारखे करायचे. आपल्याला ह्याच्यामध्ये कोणते सहगुणक सारखे करायला सोपं आहे, तर आपल्याला वायचे सहगुणक सारखे करायला सोपं आहे. वायचे सहगुणक सारखे करायचे म्हणलं तर काय करायचं, इथं 3चा वायचा सहगुणक किती आहे, 3 आहे, म्हणजेच काय तर या समीकरणाला 3 न गुणायचं. ठीक आहे, जर समजा आपला एक्सचा सहगुणक आपल्याला सारखा करायचा, काय करायचं, एक्सचा खालचा सहगुणक किती 8 आहे, म्हणजेच काय वरच्या समीकरणाला पण 8 ने गुणून सारखं करू शकतो. आपल्याला सोपं काय आहे, 3 न गुणणं. ठीक आहे, मग काय करायचं, समीकरण 2 ला 3 ने गुणू. लिहा, जर समजा समीकरण 2ला समीकरण 2ला 3 ने गुणू, 3 ने गुणू. ठीक आहे, समीकरण 2ला आपण 3 ने गुणू. समीकरण 2 काय बघा येत आहे, म्हणजे याला काय करायचं आहे, 3 ने गुणायचं आहे. याला जर समजा मी 3 ने गुणलं, याला काय करणार मी 3 ने गुणणार आणि याला पण 3 ने गुणणार. किती येते बघा, 8 त्रिक 24, 8 त्रिक 24 एक्स अधिक हा काय झाला तुमचा वाय, सॉरी 3 आहे इथं 3 ने गुणल्यामुळे 3 वाय, 3 वाय बरोबर हा काय झाला तुमचा 11 त्रिक 33. कळालं?
11 त्रिक 33. म्हणजे आता ह्याला समीकरण नंबर तुम्ही किती देणार? 3 दिलं, बरोबर आहे. आता समीकरण 3 आणि समीकरण 1 यांचा सहगुणक वायचा सारखा आहे, त्यामुळे आपण काय करायचं? समीकरण 3 प्लस समीकरण 1 किंवा समीकरण <clears throat> बघा, समीकरण 1 अधिक समीकरण 3, समीकरण 3 करा. समीकरण 1 काय तुमचं? एक्स अधिक 3 वाय बरोबर 10 आणि समीकरण 3 काय आहे? तर 24 एक्स अधिक 3 वाय बरोबर 33. ठीक आहे. त्यानंतर आता काय सोडवायचं? <clears throat> यांची काय करायचं आपल्याला? बेरीज भागिले. कशी बेरीज करतात बघा. तर बेरीज करताना काय, सहगुणक तर सारखे केले, मग आता काय करायचं आपल्याला? चिन्ह विरुद्ध पाहिजे. मग परत काय करायचं? या खालच्या समीकरणाचे चिन्ह बदलून टाकायचे. ठीक आहे. चिन्ह जर बदलायचे म्हणजे याला हा अधिक आहे 24 आहे, हा केला मायनस, त्यानंतर हा काय केला मायनस आणि हा मायनस. ठीक आहे. म्हणजे 3 वाय मायनस 3 वाय झाला, 33 हा मायनस 33 झाला आणि 24 हा मायनस 24 झाला. ठीक आहे. आता बघा, आता इथं काय आहे तुमचा? एक्स मायनस 24 एक्स आहे. म्हणजे याचा अर्थ काय आहे? तर 24 मधून 24 एक्स मधून एक एक्स गेला तर किती राहिला तुमचा? 23 एक्स. 23 एक्स. हे चिन्ह कुठे जाणार तुम्ही? मोठ्या संख्येत, म्हणजे मायनस, म्हणजे मायनस 23 एक्स. ठीक आहे. आता हा 3 वाय आणि मायनस 3 वाय कॅन्सल झाला, बरोबर. इथं काय आहे? 10 वजा 33 बरोबर किती येईल तुमचं? 33 मधून 10 गेले, किती राहिले? 23. चिन्ह कुठलं येणार? मायनसचं. ठीक आहे. म्हणजे मोठ्या संख्येचे चिन्ह मायनस, म्हणजे मायनस 23, बरोबर आहे. म्हणजे एक्स बरोबर काय येईल बघा, हा मायनस 23 इकडे गेल्यानंतर गुणाकार, अधिक येणार नाही तुमचं, मायनस अधिक होत नाही, तर हा याला गुणाकाराच्या रूपात आहे, इकडे गेल्यानंतर भागाकार, म्हणजेच काय? मायनस 23 डिवायडेड बाय मायनस 23. ठीक आहे. तर 23ला 23 कॅन्सल झाले, प्लस प्लस केलं, उत्तर किती आलं? 0. 0 येईल नाही, किती येतं आहे? 1. ठीक आहे. लक्षात ठेवा, ते मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काय, 23 वजा 23 उत्तर 0 येतं, पण 23 भागिले 23 किती येतं उत्तर? 1. कळालं? म्हणून 1 आलं होतं.
कळालं? हे वालं एक्स बरोबर आपण काय काढलेलं आहे? 1 हे काढलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे? वाय पण काढायचं आहे. वाय कसं करणार बघा, तर एक्स बरोबर 1 ही किंमत तुम्ही आता कोणत्याही समीकरण ठेवली तरी चालेल. कोणतं म्हणजे काय, समीकरण 1, समीकरण 2 किंवा समीकरण 3 मध्ये. पण आपण रेग्युलर प्रमाणे काय करतो, समीकरण 1 मध्ये ठेवून बघूया. तर काय आहे समीकरण 1 म्हणजे एक्स बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू, 1 मध्ये ठेवू. ठेवा मग समीकरण 1 मध्ये काय समीकरण 1 तुमचं x अधिक 3y, x अधिक 3y बरोबर 10. x किंमत किती आहे? 1 अधिक 3y बरोबर 10. हा 1 अधिक आहे, इकडे गेल्यानंतर वजा, म्हणजे 3y बरोबर 10 वजा 1 म्हणजेच काय 3y बरोबर 9. ठीक आहे. आता इथं मी काय करतोय, एक स्टेप कमी करतोय, तसं केलं तर चालतं. कसं बघा, इथून डायरेक्ट 3 1 3 3 3 9 म्हणजेच काय y बरोबर 3. म्हणजे आपलं उत्तर आलं तर बरोबर आहे, पण एक स्टेप आपण कमी केली. ही स्टेप कमी केली तरी चालते, लक्षात ठेवा, पण वरच्या स्टेप कमी करून चालत नाही. कळालं? <clears throat> ठीक आहे. म्हणजे आपले आन्सर काय आलं बघा, आन्सर काय आलं तुमचं, x बरोबर 1 आणि y बरोबर 3. हे आलेलं आन्सर तुम्ही समीकरण याच्यामध्ये 1 मध्ये ठेवा, 2 मध्ये ठेवा किंवा 3 मध्ये ठेवा, किंवा दिलेल्या आपल्याला जे समीकरण सोडवलं दिलं त्यामध्ये ठेवलं तरी तुमचं उत्तर ते बरोबरच होऊन जाईल. ठीक आहे, धन्यवाद.